आज करूया कांदा मिरचीची भाजी फक्त 10 मिनिटात होणारी. घरात कधी भाजीला काही नसेल तर अशी ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथे मी घेतलेत कांदे, हे छोटे कांदे आहेत, सहज बाजारात मिळतात. आणि हे कांद्याची साल काढून घ्यायचे, गरज वाटल्यास थोडे त्याला धुवूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. साल काढून घ्यायचे आणि नंतर याला आपण कापून घ्यायचं. तर कांद्याला आपण 2 कट द्यायचे, एक कट एक साईडने द्यायचा आणि एक कट दुसऱ्या साईडने द्यायचा. अशा प्रकारे 2 साईडने कट देऊनच आपल्याला हा कांदा कापायचा आहे. खूप अगदी आरपार कापायचा नाही, अशा पद्धतीने कापायचा म्हणजे आपण भाजी जी बनवू त्या भाजीचा मसाला किंवा ग्रेव्ही कांद्यामध्ये मस्त आतपर्यंत ती जाईल. तर अशाच प्रकारे सर्व कांदे आपण कापून घ्यायचे. बघू शकता असेच कांदे कापायचे म्हणजे मसाला व्यवस्थित कांद्यात आतपर्यंत जाईल. तर आता भाजी आपण करूया. तर मी घेतली इथे लोखंडाची कढई. लोखंडाच्या कढईऐवजी दुसरी कुठली असेल तरीही चालेल. तेल घ्यायचं, तेल गरम झाले की त्यात घालायचे कांदे. गॅस मिडियम ठेवायचा आणि कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा तो शिजवून घ्यायचा, म्हणजे भाजीसुद्धा आपली लवकर होईल. त्याला हलकासा रंग येतपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांद्याला हलकासा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर त्यात घालायची हिरवी मिरची. जी मोठी हिरवी मिरची असते, जी तिखटाला कमी असते, ती मिरची मी घेतलेली आहे. साधारण 3 मिरची घेतलेली आहे. आता ह्या मिरच्यासुद्धा आपल्याला फ्राय करायच्या आहेत आणि मिरच्यासोबत कांदासुद्धा फ्राय होईल. मिरच्यांना हलकासा रंग येतपर्यंत आपल्याला हे 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मिरचीसुद्धा फ्राय झाली, हलकासा रंग आला आहे मिरच्यांना. तर आता हे आपण काढून घ्यायचं. कांदे पण आपले व्यवस्थित मस्त फ्राय झाले, छान त्याला रंग आलेला आहे. खूप फ्राय करायची नाही, अगदी हलकेसे 1.5 ते 2 मिनिट आपण हे फ्राय करून घ्यायचं. त्याच कढईत मी थोडं तेल घातलं आहे. तेल गरम झालं की त्यात घालायचं राई आणि जिरा. राई जिरा मस्त तळतळू द्यायचा. नंतर त्यात आपण घालायचं थोडंसं, आपण त्यात घालूया हिंग. हिंग घातल्यानंतर 1 चमचाभर सोप घालायची. सोप किंवा सोप पावडर जे असेल घरात ते. एक छोटा कांदा घालायचा. कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा 1 ते 1.5 मिनिट. गॅस थोडी वाढवून ठेवायची. खूप त्याला डार्क कलर येऊ द्यायचा नाही, हलकासा गुलाबी रंगावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. नंतर त्यात घातले लसूण. तुमच्याकडे जर आलं लसणाची पेस्ट असेल तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. मी इथे फक्त लसणाची पेस्ट वापरलेली आहे. हे सुद्धा 1 ते 1.5 मिनिट आपण परतून घेऊया. कांदा फक्त गुलाबी रंगावर परतायचा. नंतर त्यात घातलं आहे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो. नंतर घालायची त्यात लाल तिखट, गरजेनुसार तुम्हाला किती हवी. थोडीशी आपण त्यात हळद घालूया, अर्धा छोटा चमचा धणे पावडर आणि अर्धा छोटा चमचा जिरे पावडर आपण घालायचं. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. टमाटर मस्त मऊ होतपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. गरज पडली त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि टमाटर 3 ते 4 मिनिट आपण शिजवून घेऊया.
पाणी घालून शिजवलं की काय होतं, लवकर शिजला जातो आणि व्यवस्थित तो नरमसुद्धा होतो. तर आता याचं झाकण ठेवायचं आणि टमाटर अगदी मऊ होतपर्यंत आपण शिजवून घेऊया. तर 3 ते 4 मिनिट हा टमाटर मी शिजवून घेतलेला आहे, अगदी नरम झालेला आहे. चमच्याने हलकंसं त्याला दाबून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित व्यवस्थित नरम होईल. तर इथे आपला मसाला अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आणि आता आपण यात घालायची मलाई. तर साधारण 2 ते 2.5 चमचे मी मलाई घेतलेली आहे. आणि मलाई घ्यायची तर अगदी ताजी घ्यायची. मलाई घालून मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या भाजीला टेस्ट पण छान येईल, टेक्स्चर पण मस्त येईल. आता जरी मसाल्याचा रंग बदललेला दिसत असला तरी जसजसं ही शिजेल त्याला मस्त असा रंग येईल. तर आता ही मलाईसुद्धा 2 ते 3 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कच्ची राहायला नको. 2 ते 3 मिनिट आपण शिजवून घेऊया. मस्त असं तेल सुटलेलं आहे. जर तुम्हाला थोडी ग्रेव्ही हवी असेल तर त्यात थोडंसं तुम्ही पाणीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, खूप नाही, कारण मी अशी ड्राय भाजी बनवते त्यामुळे मी खूप पाणी घातलेलं नाही आहे. थोडी कसुरी मेथी घालायची आणि नंतर त्यात घालायचं थोडंसं मीठ. परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता मस्त मसाला तयार झालेला आहे आणि मस्त ग्रेव्ही होणार याची. नंतर आपण फ्राय केलेला कांदा आणि मिरची आपण यात ॲड करायची आणि मसाल्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एखाद मिनिटभर हे असंच आपण मसाला शिजवायचं. गरज वाटल्यास थोडंसं जेव्हा आपण मसाला बनवला तेव्हाच थोडंसं तुम्ही पाणी त्यात तुम्ही ॲड करू शकता जर तुम्हाला थोडी ग्रेव्ही हवी असेल तर. आता यावर झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिट आपण ही भाजी शिजवून घ्यायची, कारण कांदा मिरची आधीच आपण फ्राय केलेली होती. तर इथे 2 ते 3 मिनिट मी भाजी शिजवून घेतलेली आहे. मस्त झाली आहे, तुम्ही बघू शकता. अर्धा छोटा चमचा मी काळी मिरी पावडर घातली आणि अर्धा छोटा चमचा नंतर त्यात घालायचं गरम मसाला आणि शेवटी थोडंसं आपण त्यात घालायची कोथिंबीर. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कांदा बघू शकता, मसाला मस्त कांद्याच्या आतपर्यंत गेलेला आहे आणि मी सुकी भाजी केलेली आहे. वरण भातासोबत, खिचडीसोबत, चपातीसोबत मस्त लागते ही भाजी आणि झटपट होते. एखादी वेळेला वेगळं काही खायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही ही कांद्याची भाजी बनवू शकता. चवीला मस्त लागतं, वरण भातासोबत तर अगदी एक नंबर लागतं. घरात कधी भाजी नसेल मग असा प्रश्न पडतो की भाजी काय करायची, अशा वेळेला छोट्या कांद्याची आणि मिरच्याची भाजी करा, मस्त लागतं. फक्त कांद्याची भाजी केली तरी छान लागते आणि फक्त मिरच्यांची भाजी केली तरीही मस्त लागतं. तर इथे आपली मस्त कांद्याची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.